समंदरवाडी व किन्ने येथील पीडित कुटुंबियांना दादाराव पाटील ढगे यांच्याकडून आर्थिक मदत. भोकर तालुक्यातील समंदरवाडी येथील रहिवासी कैलासवासीय हिरामन मांजळकर यांचे काही दिवसापूर्वी निधन झाले. तसेच किणे येथील रहिवासी कैलासवासीय नरेश रेड्डी कुंटलवाड यांनी कर्जाला कंटाळून आत्महत्या केली असल्याची घटना मागील 2 दिवसापूर्वी घडली असल्याने भोकर तालुक्यातील समुंदरवाडी व किन्नी या दोन्ही घटनेची माहिती स्थानिक गावकऱ्यांनी भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांना दिली असता दादाराव पाटील ढगे यांनी दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी भोकर तालुक्यातील समंदरवाडी व किन्नी या गावी जाऊन पीडित कुटुंबियांचे सांत्वन केले. त्याचप्रमाणे पीडित कुटुंब कुंटलवाड व मांजळकर या कुटुंबियांना कुठल्याच प्रकारचे आर्थिक आधार नसल्याने दोन्ही कुटुंबातील प्रमुख व्यक्तीचे निधन झाल्याने दादाराव पाटील ढगे यांनी फुल न फुलाची पाकळी म्हणून पीडित कुटुंब कुंटलवाड व मांजळकर या कुटुंबियांना प्रत्येकी 51 51 हजार रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली आहे. यावेळी समुंदरवाडी येथील उपस्थित असलेले माजी सरपंच दामाजी मांजळकर, गोविंदराव वागतकर, मारोतराव वागतकर, अरुण खुपसे तसेच किणी येथील सरपंच प्रतिनिधी गट्टमवार बुम्मा रेड्डी, त्रिपत रेड्डी, मृत्यू यलवाड, रवींद्र रेड्डी, जीवन नाईक, सूरज चव्हाण यांच्यासह समुंदरवाडी व किन्नी गावातील गावकरी मंडळी यांची उपस्थिती होती.
मी मौजा समदरवाडी येथील माजी सरपंच माधवराव दामाजी माजळकर आणि माझ्या कुटुंबातील माझ्या भावाचा मुलगा म्हणजे माझा पुतण्या कर्जबाजारी असल्यामुळे त्यांचं दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्यामुळे ढगे साहेबांनी त्यांच्या मदतीसाठी अर्थसहाय्य म्हणून 51,000 रुपये देण्यात आले. त्यांचे मी माझ्यातर्फे आणि माझ्या गावातर्फे आभार मानतो.
सब मौजे किनी किनी येथील नरेश रेड्डी कुंटावाड यांनी शुक्रवारी दिनांक रोजी सर कर्जबाजारीमुळे त्यांनी आत्महत्या केलेली आहे. त्यांच्या पत्त्यास दोन मुलं, पत्नी, आई आहे आणि हे मृत्यू झालेलं कारण कळताच सामाजिक कार्यकर्ता मान्य ढगे साहेब यांनी येऊन 51,000 रुपयाचा मदत दिले. त्याबद्दल आम्ही त्यांचा आभारी आहे.
आपल्या किनी गावामध्ये कोणी राजकीय नेता येऊन गेले काय?
नाही, कोणतेही राजकीय नेता आलेले नाही. फक्त आतापर्यंत कोणी आलेलं नाही. फक्त सामाजिक कार्यकर्ता आता ढगे साहेबांनी समजताच त्यांनी येऊन मदत दिलेली आहे 51,000ची.